नमस्कार मंडळी. तर मंडळी खूप दिवसांनी व्हिडिओ करतोय, कारण आता जरा वेळ कमी मिळतो. तर आज म्हटलं आज सुट्टी आहे आणि आज एक व्हिडिओ बनवूया. तर मम्मी आज बनवते झाडू. तर नारळापासून, नारळाच्या झापापासून झाडू कशी बनवली जाते, तर ही संपूर्ण जी पद्धत आहे, जी प्रोसेस आहे, ती आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ असा खास असणार आहे, त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि आता बघूया ही नारळाच्या झापापासून झाडू कशी बनवली जाते. तर चला बघूया. तर चला. तर मम्मी लागले कामाला. हे बघा, अशा पद्धतीने आपली ही नारळाच्या झापापासून असे त्याचे हिर काढले जातात आणि त्या हिरापासून आपली झाडू आज मम्मी बनवते. तर संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि ही संपूर्ण प्रोसेस आहे, हिला काय जास्त वेळ असा लागत नाही. फक्त हे हिर आहेत, हे झापापासून म्हणजे ते साफ करावे लागतात आणि त्याचे असे बारीक हिर साफ करून घ्यायला लागतात. तर याच्यामध्ये थोडा वेळ लागतो, पण आपल्याला ज्यावेळी म्हणजे आपल्याला टाईम असतो तेव्हा हे काम आपण आरामामध्ये बसून करू शकतो. आणि झाडू ही बनवायला जास्तीत जास्त एक वीस मिनटं लागतात. तर वीस किंवा वीस मिनटामध्ये एक झाडू पूर्ण होते. तर व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, अशी पहिली त्याची अशी पहिले मांडणी करून घ्यावी लागते आणि अगदी हे सुंबाने येते ती जोरात असं बांधावं लागतं. आणि हा घर बसल्या आपण व्यवसाय करू शकतो आणि खरंच सुंदर असा हा व्यवसाय आपला बनू शकतो. पण मम्मीला आता टाईम नसतो, त्याच्यामुळे तिला कधी वेळ मिळतो तेव्हा तशी ती झाडू बनवते. आणि वांदर आलेत आमच्याकडे, वांदर खूप त्रास देतात. हे बघा, याच्यावर काय उपाय असेल तर सांगा. छू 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 तर तर हे बघा, अशा पद्धतीने हे माकड आम्हाला त्रास देतात. याच्यावर काय उपाय असेल तर मंडळी तुम्ही सांगू शकता आम्हाला.
बघा, अशी त्याची आता एक साथ अशी लेवल काढून घ्यायची, एवढी फिटिंग होते त्याची. जेवढा आपण भाग ठोकणार तो हिर तुटला जातो, तो असा कट करून टाकायचा. तुम्ही पण घर बसल्या झाडू बनवू शकता, कारण प्रत्येक कोकणामध्ये प्रत्येकाच्या घरी एक ते दोन नारळ असतातच, म्हणजे नारळीचं झाड हे असतंच, त्याच्यामुळे आपण हे बनवू शकतो आपल्या घरच्या घरी. बघा आता त्याचे लेवल होत आले. बघा एक साथ अशी लेवल त्याची होत आले. बघा फिटिंगसाठी एक शेवाई सुंबा जातो, त्याच्यामध्ये हिरांमध्ये आतून टाकून घ्यायचं आहे. आणि आमची मम्मी आजारी आहे, आजच सलाईन लावून आले, तरी पण काम करते. हे असं करायचं कारण काय मम्मी?
फिट्ट येण्यासाठी.
फिटिंग येण्यासाठी. आणि पुढे हिर पण पसरले जातात,
हम्म. आणि फिट्ट पण राहते.
झाडू पण फिट होते,
हे झाडू लावून ठेवण्यासाठी.
म्हणजे कुठे अडकवून ठेवू शकतो भिंतीला खिला लावून.
हां हां. हम्म.
आता एका झाडूची किंमत किती आहे?
मम्मी
ह्या वर्षी आम्ही दिलेल्या नाही अजून.
तरी साठ रुपये,
पहिले आम्ही साठने दिलेले आहे.
यावर्षी वाढू शकते किंमत. तर मंडळी एक झाडू साठ रुपये आणि एका तासामध्ये किमान पाच झाडू तरी आरामात बनवू शकतात. आता हे झाडूला कमीत कमी वेळ किती दहा मिनटं लागले, म्हणजे हिर वगैरे चोकळायला असा टाईम लागू शकतो, पण झाडू बनवायला जास्त वेळ लागत नाही. म्हणजे आपण दहा मिनटामध्ये साठ रुपये कमवू शकतो. तर
साफ करायला वेळ जातो.
साफ करायलाच फक्त वेळ लागतो, पण हे घर बसल्या काम आपण करू शकतो. हे बघा झाडू बघा कशी बनले,
आजी करते साफ. आजी साफ करते मग.
हे झाडू बघा कशी बनले. आता मम्मी दुसरी बनवते. दहा मिनटामध्ये ही एक संपूर्ण झाडू बनवून झालेलं आहे. तर आपल्याला काय म्हणजे असं जास्त असं याच्यामध्ये टाईम द्यावा लागत नाही. तर आपल्याला फक्त जे नारळीचे हिर असतात झापाचे, ते झापाचे हिर चोकळायला म्हणजे ते साफ करायला जरा टाईम लागतो, पण आपल्या फावल्या वेळामध्ये आपण ते करू शकतो आरामात बसून. तर दहा मिनटामध्ये आपल्याला साठ रुपये एका झाडूचे मिळतात. तर असा हा घर बसल्या व्यवसाय, त्याच्यामुळे आपण हा घर बसल्या व्यवसाय करू शकतो. याच्यामध्ये जास्त मेहनत पण नाही, फक्त आपलं काम व्यवस्थित पाहिजे. ही बांधणी वगैरे आहे ती बघा एकदम अशी व्यवस्थित बांधणी आहे. तर हे फक्त व्यवस्थित पाहिजे आणि आपलं काम व्यवस्थित असेल तर आपल्याला मागणी पण जास्त येते. त्याच्यामुळे मम्मी आमची म्हणजे असे खूप वर्ष हे झाडू बनवायचं काम करते आणि आम्ही लहानपणापासून म्हणजे मम्मी हे आपलं झाडू बनवायचं काम करते. तर पहिलं आपण आपल्याकडे मोबाईल वगैरे नसल्याकारणाने आम्ही हे म्हणजे आपण दाखवू शकत नव्हतो, तर आत्ता हे आपल्याला दाखवता येत आहे. तर हा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ खरंच इन्फॉर्मेटिव्ह असा आहे, कारण घर बसल्या आपण आपला व्यवसाय करू शकतो. जर साठ रुपये म्हट म्हटलं तर सहा सहा छत्तीस असे आपण तीनशे साठ रुपये कमवू शकतो एका तासामध्ये, कारण एक झाडू हे दहा मिनटामध्ये होतो, तर तीनशे साठ रुपये आपण कमवू शकतो. तर त्याच्यामुळे हा घर बसल्या व्यवसाय आपण आरामात करू शकतो. आणि आपल्या कोकणामध्ये झाडू म्हणजे नारळ हा प्रत्येकाच्या घरी एक तरी नारळीचं झाड हे असतं. त्याच्यामुळे आपण आपल्याला म्हणजे कधी जमेल तसं हे हिर साफ करून आपण हे व्यवसाय करू शकतो किंवा पैसे कमवू शकतो किंवा आपल्या घर बसल्या आपण आपल्या घरी या आपल्या स्वतःच्या झाडू बनवू शकतो. त्याच्यामुळे व्हिडिओ असाच बघत राहा पुढे, अजून तुम्हाला मी दाखवणार आहे. मंडळी दुसरी झाडू मम्मी बनवते. तर दहा मिनटामध्ये एक झाडू होते, तर आपल्या एका तासामध्ये अशा सहा झाडू आरामात बनवून होतात. सहा नाही झाल्या तरी पाच तरी झाडू आरामात अशा बनवून होतात. आणि बघा मम्मीने दहा मिनटामध्ये एक झाडू बनवला नाही. झाडू पण बघा कशी व्यवस्थित अशी झाडू आहे, काम पण अगदी व्यवस्थित. हे बघा हे अडकवलं झाडू कुठे आपण भिंतीला अडकवून ठेवू शकतो.
यासाठी आपल्याला थोडीफार आवड पण असायला लागते. काय मम्मी अशाच म्हणजे आपल्या झापापासून भरपूर काही गोष्टी बनवते, म्हणजे झाडू बनवते. अजून मम्मी दुसरं काय बनवतेस ते?
जाते होतात,
झाप विणते,
हलटी होतात.
सलटी ती बनवतातच. अजून झाडू अगदी एकदम परफेक्ट बनवते मम्मी. तुम्ही पण हा घर बसल्या काम आहे ते हे व्यवसाय करू शकता. हा व्यवसाय पण होऊ शकतो, एक आपल्याला कामाची संधी याच्यातून मिळू शकते. आणि याला काही जास्त वेळ घालवायची पण गरज नाही, आरामात आपण हे काम करू शकतो.
काय मग बरं ना?
काय रे ए, हा आमचा श्रीतेज बाबू आहे, जेवतोय. चला आमची दुसरी पण झाडू आता होते पूर्ण. वीस मिनिटामध्ये दोन झाडू पूर्ण झाले आहेत.
हा बघा, आमच्या दोन झाडू पूर्ण झाले आहेत फक्त वीस मिनिटामध्ये. तर अशी पण एक दहा मिनिटामध्ये जरी जरी पंधरा मिनिटामध्ये गेली तरी आपल्या तासाभरात चार ते पाच झाडू बनवून होतात आरामात. तर घर बसल्या हा आपण व्यवसाय करू शकतो. आता बघा आमच्या अजून हिर आहेत, तर आता मम्मी पुढच्या पण झाडू बनवणार आहे. पण अशा पद्धतीने या झाडू बनवायचे असतात. तर तुम्ही पण घर बसल्या हा व्यवसाय करा.
हे नाही बांधत.
मंडळी हे बघा, वीस मिनिटामध्ये आपल्या दोन झाडू बनवून झाले. तर अशा पद्धतीने आपण पण आपल्या घरी म्हणजे घर बसल्या हा व्यवसाय करू शकता. तर आपल्याला आजचा व्हिडिओ आहे तो कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही पण घर बसल्या हा व्यवसाय नक्की करा, जेणेकरून आपला पण याच्यातून उदरनिर्वाह होऊ शकतो. आणि तासाभरामध्ये कमीत कमी चार ते पाच झाडू होतात. तर चार ते पाच झाडू हे आपल्याला तीनशे रुपये किंवा तीनशे ते साडेतीनशे रुपये आपल्याला मिळून देतात आहे. तर त्याच्यामुळे हा आपला घर बसल्या व्यवसाय नक्की करा. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा आपली मम्मी. तर चला, धन्यवाद.